आता गाडी उडली.
ही अवधूत डुबल पाहिजे.
बर.
आणि बापू सरकार धुळगाव सावकार सरकार चिमण्या.
बर. गाडी कुठल्या गाडा सुटणार?
दुसऱ्याच औषध.
दुसऱ्या चौशाला. गाडीवान?
तुकाराम मुलगी.
गाडी कुठली दादा?
ही गाडी एक अंकल्याचा, एक रांजणी धुळगावचा.
बरं, कोणा कोणाचं मालकांचे नाव?
हे माने रोड लाईन्स.
बरं, सरजा.
सर्जा.
आणि त्यो?
आणि हे अवधूत दुबल.
बरं, त्याचं नाव काय?
काय ना?
शिवऱ्या.
शिवऱ्या.
बरं, गाडी बघा टाला.
गाडी बघा.
आज गाडीवर कोण आहे?
गाडीवर तुका हुलगे.
गाडी कुठली?
गाडी हे औरवाड आणि सिद्धेवाडीचं.
बरं, और वाढतो कोणाचं?
औरवाड जंगम साहेबचं.
जंगम साहेबाचं. आणि हे?
हे सिद्धेवाडीचं.
बरं, हे कोणाचं? लक्ष्मण शिंग शिनगारे.
शिंगारे. शिनगारे शिनगारे.
नाव काय दोघांची?
याचं नाव सुंदर्या आणि त्याचं नाव बैजा, विराट बैजा.
हा. बरं, बघा टाला.
बघा.
गाडीवर कोणाचं?
गाडून बबलू बस्तवाडे.
दादा, गाडी कुठली?
गव्हाण सावकर.
गव्हाण चौकर. हे दोन्ही आहे?
नाही, तू कोपवाडा जाता अनाजीकडे ते.
बरं, अं, नाव काय दोघांची?
ह्याचं बंड्या आणि ह्याचं बैजा.
बाई बघा टाला.
बघा टाला.
गाडीवर कोणाचं?
गाडीवान सचिन खुसगाव.
दादा, गाडी कुठली?
दानवे.
दानवी. कोणाचं?
बंडा शिंदे.
ही बंडा शिंदे.
हा.
आणि ते पहिऱ्यातलं?
बेडे डॉक्टर.
नाव काय दोघांची?
याचं फुल्या, याचं काय?
हा.
गजा.
गजा. बघा टाला.
बरं बघाटाला.
हा.
बघाटाला.
बरं, गाडीवर कोण आहे?
गाडीवान बापू सिद्धेवाडी बापू.
काय गाडी कुठली?
इंगळी अण्णांची घरची जोडणा.
बर.
सुपरस्टार सोन्या आणि बुलेट हरण्या.
बरं, कुठल्या गटात आज?
ब गटामध्ये शाईनसाठी.
बरं, अं, गाडीवान कोण आहे?
गाडीवान सचिन दादा खोट लाट.
गाडी कोणाची?
पाटील डेरे बेलवडे.
नाव काय?
लंपी सोन्या.
आणि पहिऱ्याला?
पहिल्याला बैल खरसिंग.
तो पलीकडला.
हम्म. हम्म.
ते कोणाचा?
नाव काय मालकाचं? हनुमान शिंदे.
बैलाचं नाव काय?
नकरिया.
बरं, गाडी कोणा?
गाडीवान चिचणी दादू.
आणि गाडी कुठली?
हे घालवाड बालाजी.
बर.
आणि ते बेडग चंबू आहे, दुसऱ्या चौशाला पळणार आहे.
दुसऱ्या चौथ्या.
हा.
गाडीवान कोण आहे?
गाडीवान बंडा खिलारी.
मंडापू. काय गाडी कुठली?
अंकले.
कोणाचं?
हे रमेश गवाल आणि ती भगवान खराडे.
बर. भगवान करायचं. नाव काय दोघांची?
याचं सायऱ्या, त्याचं सोन्या.
बरं, आज कुठल्या गटात?
दुसऱ्या दोषात.
दुसऱ्या दुसऱ्या. आणि गाडीवान?
गाडीवान सतीश आप्पा.
सतीश आप्पा. बबलू, गाडी कोणाची?
हरिपूर चौधरी.
बरं, नाव काय याचं?
वश अं, बैजा.
पाहिजे. आणि ते पहिऱ्यातलं?
ती डिग्रज जमादार.
हा.
वशा.
वशा.
हा.
बरं, गाडी बघत आला आज.
गाडी बघत.
गाडीवर कोण आहे?
बंडा.
सिद्धीवाडी.
हा.
आणि गाडी कुठली? गाडी कोणाचं?
जयसिंगपूर. आनंद हॉटेल छब्या.
आणि पलीकडला?
भारत लोकूर.
बरं. अं, दोघांची नावं?
तो छब्या.
हा.
त्याचं नाव काय? पाखऱ्या. पाखऱ्या.
पाकऱ्या. बघत आला.
बघा.
गाडीवर कोण आहे? गाडीवर?
लोकर भारत.
मामा गाडी कोणाची? गाव? बैलाचं नाव काय? बैलाचं नाव गुलब्या. बघाटाला बघाटाला. गाडीवान कोण आहे? गाडीवान गाडी कुठली?
शरदवाड.
कोणाचं?
सचिन अकवेडे.
बरं. बैलाचं नाव काय?
सर्जा.
सर्जा. पैऱ्याला अजून बैल यायचं आहे का?
बैल यायचा पहिला.
ती कोणाला आहे?
तो खालती करता आहे.
खालती करता. आज गाडीत कोण आहे?
संदीप पवार मानकापूर.
दादा गाडी कुठली?
मलिकवाडची.
मलिकवाडची. कोणाचं?
महादेव गजबज.
बैलाचं नाव काय?
बैला बंड्या.
बंड्या. आणि पैऱ्याला?
हा बैजा.
ते कोणाचा?
ते माझं माझं स्वतःच होता.
घरची घरची.
हा घरचे.
होय. आज बघतच होत ना?
हा बघत.
आणि गाडीवान?
गाडीवान सचिन सचिन कोतलाट.
सचिन कोतला. गाडी कुठली?
नामदेव सरगर कोळे.
बरं, बैलाचं नाव या?
हरण्या.
आणि पैऱ्याला ते?
पहिल्या कंटीज आहे.
कोणाचं?
अं, बाहुड्या वगैरे.
नाव काय माहिती आहे बैलाचं?
बैजाचं नाव कमी.
गाडीवान कोणाचं?
गाडीवान शशीबाप ढवळी.
हा, गाडी कुठली?
गाडी वळीवडी.
वळी कुणाचं?
राजेंद्र कवले.
आणि ते पैऱ्यातलं?
दोन्ही स्वतः मालक.
घरची जोडणार.
घरची जोड.
नाव काय दोघांची?
हे स्मार्ट हरण्या आणि चेअरमन छब्या.
बघत आला.
बघा.
गाडीवान कोण आहे?
गाडीवान भाऊ अंजोमा सूर्यवंशी.
आता गाडी कुठली?
नागज.
कोणाचं?
बाळू मलमे.
बाळू मलमे. दोन्ही आहे?
पोकळेच आहे ते.
ते को- कोकळ्याचं कोणाचं?
पाटील.
नाव काय दोघांची?
त्याचं चेंडे आणि त्याचं हरण्या.
बरं. कुठल्या गटात?
बगटात.
बघाटाला. गाडीवान कोण आहे?
संभा पाटील.
गाडी कुठली दादा?
दानोळी.
कोणाचं?
भया मल्लाडे.
बैलाचं नाव काय?
गुलश्या.
कुठल्या गटात पडते?
दुसऱ्या चौशाला सुटणार आहे.
गाडी कोणाची?
हजारवाडी किंगाच्या.
बरं, आणि त्यो?
मनेराजूर जहांगीर पठाण्याचा सरदार.
बरं, दुसऱ्या चौशात?
दुसरा चौसा.
गाडीवर कोण आहे?
चिंचणी दादू.
काय कोणाचं आहे?
बेडग.
बेडग कोणाचं?
बेडग अण्णा पेपारी आणि ते ढवळी.
बरं, नाव काय दोघांची?
ह्यो रुपया आणि त्यो नकरा.
बरं, अं, कुठल्या गटात आज?
दुसऱ्या चौशात.
गाडीवर कोण आहे?
शशी बापा.
गाडी कुठली दादा?
गाडी कळंबे.
कोणाचं?
पत्तू कळंबा.
बरं, अं, दानवे.
दानोळी.
नाव काय दोघांची?
ह्याचा गुलब्या आहे.
हा.
ह्याचा वजीर.
बघाटाला.
हा.
गाडीवर कोण आहे?
गॅस्को.